शासनाचा ग्रामपंचायतीसाठी नवा आदेश, सरपंचांना व उपसरपंचांना हे नियम पाळावे लागणार. गावात महिला सरपंचांच्या कारभारात त्यांचे पती तसेच नातेवाईकांच्या हस्तक्षेपाची मोठी ओरड आहे. परंतु आता महिला सरपंचांच्या पती किंवा नातेवाईकांच्या ग्रामपंचायतीच्या कारभारात लुडबुडीला लगाम लागणार आहे. या संदर्भात शासनाने ग्रामपंचायतींसाठी नवा आदेश काढलाय. यात अशी लुडबुड झाल्याचं दिसून आल्यास कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेमधील विविध अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित जिल्हा परिषद गट पदाधिकारी, सदस्य तसेच त्यांच्या नातेवाईकांकडून अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचं शासनाच्या निदर्शनास आलं होतं. त्यानंतर जिल्हा परिषदाकडील विकासात्मक कामं जलद गतीने व्हावीत यासाठी पदाधिकाऱ्यांनी त्यांची कामं स्वतः करावीत, त्यांच्या निकटवर्तीयांनी कार्यालयीन कामामध्ये हस्तक्षेप करू नये, पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मुळीच बसता कामा नये. यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालयाकरता आचारसंहिता लागू करण्याचा निर्णय ग्रामविकास व जलसंधारण विभागाने 6 जुलै 2023ला घेतला होता. ज्या आचारसंहितेचा भंग झाल्याचं आढळल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद, पंचायत समित्या, पीठासीन प्राधिकारी गैरवर्तणुकीमुळे पदावरून दूर करणं या 195च्या नियमानुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील पदाधिकाऱ्यांवर कारवाई.